Hi, good morning. आज खूप चांगला बेत आहे. आज पनीरची भाजी वगैरे करायची आहे. माझे चुलते आलेले आहेत आणि ह्यांना बहुतेक आजच अचानकच काम आलेलं आहे. हे निघाले कामाला, त्याच्यामुळं जरा थोडंसं त्यांना पण कसं तरी वाटणारच आहे, कारण ते आले आणि कामाला निघाले. बघू आता, दाखवते तुम्हाला आमचा टेम्पो वगैरे. एकच मिनिट, एकच मिनिट. हे बघा, इकडे कामाला. कुठं काम आहे हो? आमचा कॉन्क्रीट मिक्सर आहे. चालले. कुठं काम आहे हो आज? आमचा ट्रॅक्टर. काम कुठे आहे आज? बागवडीला काम आहे आज. कुटिंगा वगैरे आहेत तीस पस्तीस पोते. तुमच्या इकडे पण असंच असेल, कसं आहे पोतं काय माहिती, तुमच्या इकडे पण सांगा मग आम्हाला. चाललेत आम्ही कामावर. हे माझा चुलता भाड्या, इकडे या, इकडे या भाड्या. लाजतोय भाऊ माझा. चालल्यात हे ना ना आमचं कामावर निघालेत.
हो, ते करणार
चाललेत सगळेच. Bye bye. हे गेले काम. चालले आता जेवण वगैरे. पनीरची भाजी, मसाला वांग, भात, चपाती दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत. जरा उशीरच झाला स्वयंपाकाला, थोडीशी लाईट वगैरे गेली, त्याच्यामुळं पेस्ट वगैरे करायला उशीर झाला. त्यामुळे सगळ्यांना जेवायला उशीर, पोरांना पण, सगळ्यांना, पाहुण्यांना पण. काय चाललंय दादा तिकडं? सांग की.
काय नाही, काय
बघ चपाती चालते.
आता ते टाकायचं परत आहे.
हम्म टाकायचा आता व्हिडिओ. लोकांना पण पा गावाकडलं जीवन कसे पाहुणे आल्यावर पाहुणचार केला जातो सगळं कळायला नको का? थांब देते कॅरी बॅग. झालं आता, वाटी भरली, पाहुणचार झालेला आहे, निघाले आहेत आमचे पाहुणे. वर्षातनं एकदा तर आले असं, वर्ष झालं आलेली माझी आजी.
बड्डेला आली नव्हती.
तेच की मग वर्ष झालं की आले. बसलेत पाहुणे, गाडी निघाली बघा. हे आमचा भैया लाजतोय. पका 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 कसं लाजतोय का भैया, नको लाजू का
अरे लाजून काय आता?
काय लाजायचं आहे का ना?
काय लाजायचं तिथं?
ये परत लवकर.
काय मध्ये राहा.
काय
हो.
लवकर या. एक तर फोन करून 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 एकदा येते ती, दहा वेळा फोन केल्या त्या सवडी भेटत नाही त्या, ज्याची त्याची कामं चालते ती, त्याच्यामुळं पण यायला जायला लागतं माणसाकडं.
आर हे आता आलं तुझ्यासाठी, आता म्हणलं चला. हम्म.
येत जावं असंच कधीतरी.
हा, दुखतंय की.
हे आमचं बारीकराव इकडं बघा पळालं.
कुठेच बरं नाही गेलं.
असे सगळे पळते ती हळूहळू.
लाजते ती अजून.
आता नवीन आहे तोपर्यंत लाजणार. आता आम्ही नवीन चॅनल चालू केला आहे ना, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागणार सगळ्यांना बोलायला, सगळ्यांना हे करायला. फक्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावाकडचं वातावरण व्हिडिओ वगैरे बघत जावा, कसं आहे काय आहे. आणि आता पाहुणे वगैरे आले त्याच्यामुळं आमचं सगळं काम पण जरा थांबलेलंच आहे. त्यांचं सगळं व्यवस्थित बघितलं. आता आमचं काम राहिले थोडंसं धुणे भांडी ते झालं की मग निवांत झालं. दुपारी जरा शॉर्ट वगैरे काढून टाकतो आमच्या चॅनलवरती. आपला चॅनलचं नाव आहे गावाकडील व्हिडिओ, गावाकडील जीवन. नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. ठीक आहे, चालले हो का?
आला का तू बसायची की जाताना आमचा गाडी गेली अरे गाडी गेली रे.
सगळं फोटो काढून इकडे ये.
हम्म. जाऊ का मी?
चालले बघा.
जाऊ का?
हो हो चालतंय, बाय बाय. चालेल, बाय बाय. भेटूया परत पुढच्या व्हिडिओत. काय बारीकराव, पुढच्या व्हिडिओत आमचा बारीकराव पण येईल.